स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय गोपीचंद पडळकरजींनी उपस्थित केलेली लक्षवेधी फार महत्त्वाची आहे. या लक्षवेधीचा संबंध हा जो काही संबंध येतो तो जवळपास 1,26,000 परिवाराशी येतो आहे आणि 4 लक्ष एकर जमिनीशी आहे. खरं तर दोन प्रकारच्या जमिनी आहे. एक सॉईल ग्रँट जी आहे ती राजे रजवाडाच्या काळापासून दोन प्रकारच्या जमिनी बक्षीस दिल्या होत्या, इनाम दिल्या होत्या. त्यातल्या मालकी हक्क देवस्थानाचाच राहील, त्याला कुठेही सेसारा वसूल करता येणार नाही, पण देवस्थानाची मालकी हक्की राहील, त्याचा सॉईल ग्रँट म्हणून निर्णय झाला. आणि रेव्हेन्यू ग्रँटमध्ये जे आपण शेतकऱ्यांना कसायला देतो पण ते देवस्थानाच्या अधीनस्थ राहील, पण सेसारा वसूल करून देवस्थानाची दिवाबत्ती, देवस्थानाचा संपूर्ण व्यवस्थापन चालवता येईल असं या ठिकाणी या रेव्हेन्यू ग्रँटमध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन भागामध्ये याची विभागणी झाली. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोपीचंद पडळकरची भावना ही आहे की या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळाव्या, वर्ग एक व्हाव्या, त्याकरता मधल्या काळामध्ये उच्च न्यायालयामध्ये काही केसेस झाल्या. रीट याचिका 2759/2011 काही निर्देश उच्च न्यायालयाने दिले, शासनाने 3-4 परिपत्रक काढले, पण याचा एकंदरीत जोपर्यंत कायदा आपण आणत नाही सभागृहात आणि कायद्यामधून कायदा करून या शेतकऱ्यांना न्याय देत नाही तोपर्यंत या जमिनीचा विल्हेवाट होणार नाही, या जमिनी शेतकऱ्याच्या नावाने होणार नाही. आणि म्हणून याकरता शासनाने मागच्या काळामध्ये एक प्रधान सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आहे आणि 23/3/2016 ही समिती झाली आहे. या समितीचा आता एक 23/7 बैठकही झाली 2024ला. तर यामध्ये आता जे गोपीचंद पडळकरजींची भावना आहे आणि ही महाराष्ट्राची भावना आहे, ही सर्व शेतकऱ्याची भावना आहे, ही सार्वजनिक भावना तयार झाली आहे की विदर्भातलं वर्ग 2चं वर्ग 1 करण्याचा निर्णय झाला, मराठवाड्यामध्ये कॅबिनेटचा निर्णय झाला, पण कायदा यायचा आहे, कायदा सभागृहात यायचा आहे. कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला आहे की तिथल्या जमिनीबद्दलच्या मदत मास खिदमत मास जमिनीबद्दल एक निर्णय झाला आहे, पण तो काय अजून इम्प्लिमेंट झाला नाही, तो सभागृहात यायचा आहे, त्याचा कायदा यायचा आहे. पण मी गोपीचंदजीला एवढंच सांगेल की जे काही आपल्या भावना आहे आणि शेतकऱ्याच्या भावना आपण मांडल्या आहेत, महत्त्वाची लक्षवेधी आणली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की जी समिती प्रधान सचिवाची या ठिकाणी सर्व आतापर्यंत जी काही परिस्थिती आहे आणि आता जे काही निर्णय घ्यावे लागणार आहे याकरता जी समिती प्रधान सचिवाची तयार झाली आहे त्यामध्ये अजून एक दोन लोकांना, तिथल्या स्थानिक लोकांना, म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्रातले, काही मराठवाड्यातले जे देवस्थान संबंधी लोक आहे आणि ज्यांना याबद्दलची पूर्ण माहिती आहे त्यांना या समितीत जोडून घेऊ आणि याबद्दलचा एक कायदा या सभागृहात आणून विधिमंडळात त्याचा निर्णय करून या शेतकऱ्यांना कसा दिला, कारण शासन निर्णय करून होणार नाही आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय करून होणार नाही आहे, सभागृहात आपल्याला कायदा आणावा लागणार आहे आणि कायदा करून पुढच्या काळामध्ये या वर्ग 1 कशा करता येतील याकरता शासनाची पूर्ण यामध्ये तयारी आहे. शासन याकरता, कारण दिल्ली केंद्रामध्ये वक्फ बोर्डचा कायदा सुरू आहे, वक्फ बोर्डचा कायदा आल्यानंतर त्याचे काय परिणाम आहे, देवस्थान जमिनीचे काय परिणाम आहे, हा सर्व विचार करून जी आपली भावना आहे की या जमिनी शेतकऱ्याला परत मिळाव्या त्याबद्दलचा शासन विचार करता आहे, याकरता शासन पुढे गेलं आहे. आणि मी आज फार याला कारण फार मोठी याच्यामध्ये प्रक्रिया आहे, यामध्ये वेळेचा आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकणार नाही, पण किती लवकर आपल्याला करता येईल माझी आपल्याला विनंती आहे की आपण आणि 3-4 आपल्या याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे विधानसभा सदस्य आहेत या सर्वांनी बसून याच्याबद्दलचा निर्णय करण्याकरता आपण सर्वांनी पुढाकार घ्या. शासन याच्यामध्ये पूर्ण वेळ काम करताय, पण तुम्ही या ठिकाणी जो आज फॉलोअप करताय, लक्षवेधी आणली आहे, त्याच पद्धतीने पुढेही तुम्ही याचा फॉलोअप सुरू ठेवा. निश्चितपणे सरकार याच्यात पुढे जाण्याची तयारी करताय.
लक्षवेधी 3, मोनिका राजळे. नाही नाही नाही, वेळ
लक्षवेधी क्रमांक 3.
नाही कोणाला हे नाही.
लक्षवेधी क्रमांक 3.
घ्या घ्या.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून अतिशय महत्त्वाच्या अशा लक्षवेधीद्वारे आपलं आणि मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छिते. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, अहिल्यानगरमध्येच नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ज्या काही आपल्या सरकारी जमिनी आहेत, ज्यामध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपालिकेच्या असेल, महानगरपालिकेच्या असेल आणि देवस्थानच्या इनामी जमीन आहेत. आज आपण बघितलं तर गावोगावी ज्या ज्या ठिकाणी देवस्थानच्या इनामी जमिनी आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालेलं दिसतोय. वेगवेगळ्या देवदेवतांच्या असेल, मूर्ती असेल त्या ठिकाणी ठेवल्या जातात आणि त्याच्यानंतर तिथं धार्मिक स्थळाचं किंवा तिथलं वातावरण निर्मित केल्यानंतर त्या ठिकाणी धार्मिक बैठका घेतल्या जातात. धर्मांतराचे अनेक विषय आपण आज राज्यामध्ये बघतोय. आमच्याही अहिल्यानगर येथे कर्जत असेल, कोपरगाव, बोलेगाव, राहुरी, नागापूर, पिंपरी अवघड, वांबोरी, गुहा, खडांबे, गुंजाळे, जवखेड खालसा, पाथर्डी, कोलार अशा जवळपास 25 ते 30 ठिकाणी या इनामी जमिनावर अतिक्रमण केल्याचं दिसून आलेलं आहे. त्या गावातील लोक, गावातील वातावरण किंवा जातीय सलोखा त्या ठिकाणी बिघडलेला आहे, समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे.
आणि कुठल्याही एका समाजाला त्या ठिकाणी प्राधान्य देता किंवा अतिक्रमण शासकीय जागेवर होऊ नये यासाठी गावकरी असतील, तिथले प्रमुख कार्यकर्ते असतील, हे वारंवार त्या त्या आस्थापनेला विनंती करतात. परंतु ग्रामपंचायती एखादा विभाग महसूलच्या जागेवर अतिक्रमण केलं असेल किंवा देवस्थानच्या, तर महसूलकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं ग्रामपंचायतनी परवानगी दिली असेल तिथलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, परंतु माझी ग्रामपंचायतची तेवढी क्षमता त्या ठिकाणी नसते आणि ते अतिक्रमण काही काढलं जात नाही. म्हणून माझी या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी या देवस्थानच्या किंवा महसूलच्या असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिकेच्या ज्या जागा आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे ते काढण्यासाठी एक ठोस पावले या ठिकाणी उचलली गेली पाहिजेत. ही अतिक्रमणं होऊ नयेत, त्याचबरोबर जातीय सलोखा त्या ठिकाणी टिकला पाहिजे यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात. त्याचबरोबर हे अतिक्रमण झाल्यानंतर काही देवस्थानच्या जमिनीवर हॉटेल झालेले आहे, तिथं अवैध धंदे चालू, तिथं दारू विक्री होती, विद्यार्थी जाता येतात, त्यांची छेड त्या ठिकाणी काढली जाते आणि मग त्या समाजामध्ये वातावरण अतिशय बिघडलेलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की ज्या ज्या महाराष्ट्रात आणि आमच्या अहिल्यानगरमध्ये या देवस्थानच्या जागेवर अतिक्रमण झालेले आहेत त्याला पायबंद काढण्यासाठी आपण काय आपल्या विभागामार्फत पावले उचलणार आहात, जेणेकरून आज ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमण झालं, आज एखाद्या घरकुल मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घरकुलं मोठ्या प्रमाणावर होत आहे, परंतु तिथं ज्यांना जमिनी नाही तिथं आपण शासकीय जागा देऊ शकत नाही. तिथं गावामध्ये एखादा सरपंच असेल तो त्या ठिकाणी त्याला पायबंद करतो किंवा करू देत नाही, परंतु धार्मिक स्थळ म्हटलं का कुणी तिथं वाईटपणा घ्यायला तयार होत नाही. मग शासकीय जमिनींना कुणी मालक आहे की नाही किंवा त्याच्यावर कुणी काही कडक पावले उचलणार नाही, हा माझा या ठिकाणी मंत्री महोदयांना प्रश्न आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे आजच्या लक्षवेधीच्या माध्यमातून की अतिक्रमण काढण्यासाठी आपण ठोस पावले या ठिकाणी उचलले तर भविष्यात अशी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय करणार आहात.
अध्यक्ष महोदय, मोनिकाताई राजळे यांनी अहिल्यानगरमधल्या 14 तालुक्यातला अतिक्रमणाबद्दल लक्षवेधी आणली आहे. यामध्ये थोडा सविस्तर तपास आम्ही केला आहे. 10 तालुक्यामध्ये असे कुठलेही फार अतिक्रमण आढळले आम्हाला नाही आहे. त्याची माहिती जर दिली तर निश्चितपणे त्यामध्ये सरकार लक्ष टाकेल. पण 4 तालुक्यामध्ये पाथर्डी, कर्जत, श्रीरामपूर, राहुरी या 4 तालुक्यामध्ये मोनिकाताईंनी सांगितल्याप्रमाणे 16 अतिक्रमण आढळले आहेत. त्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये जवखेड खालसा इथे देवस्थान इनाम वर्ग 3 जमिनी आहे, तिथे अनधिकृत हॉटेल बांधलेलं आहे. त्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये सिद्धटेक ग्रामपंचायतमध्ये एक अनधिकृत थडगं होतं, ते त्या ठिकाणी होतं, ते काढून टाकलेलं आहे. श्रीरामपूरमध्ये मौजा खिर्डीमध्ये असं एक अतिक्रमण त्या ठिकाणी आहे. राहुरी तालुक्यात गुहामध्ये कनिफनाथ देवस्थानाच्या इनाम मिळकती जमिनीवर या ठिकाणी अतिक्रमण आहे. त्यानंतर तांदूळवाणी ब्राह्मणी अशा ठिकाणी राहुरी तहसीलमध्ये अतिक्रमण आहेत. देवळाली प्रवळामध्ये अतिक्रमण आहेत. राहुरी सुलकेश्वर चौक परिसरात एक दर्गा आहे. तांदूळवाणीमध्ये एक बायबल चर्च आहे. अशा कोल्हापूर खुर्दमध्ये, कोल्हार खुर्दमध्ये, राहुरीमध्ये गट क्रमांक 43 एक अतिक्रमण आहे. पिंपरी अवघडमध्ये आहे. त्यानंतर ग्रामपंचायत चिंचविहिरेमध्ये एक बिलिव्हर्स चर्च ऑफ इंडिया आहे. गोवामध्ये एक त्या ठिकाणी मतमाऊली डोंगरावर एक श्रद्धास्थान आहे, त्याच्याबद्दलचं तिथं खाजगी जमीन आहे. तर अशा सर्व बाबीचा आम्ही अभ्यास केला अध्यक्ष महोदय. खरं तर या ठिकाणी तिथले RDC, तिथले HDO, तिथले सर्व तीनही HDO म्हणजे HDO Pathardi, HDO Karjat, HDO Shrirampur या सर्वांना तिथल्या सर्व तहसीलदारची बैठक अध्यक्ष महोदय कालच घेतली आहे मी. आणि इथल्या RDC नाही, मी त्या ठिकाणी कलेक्टर RDCशी बोललो आहे. खरं तर काही अतिक्रमण हे ग्रामपंचायतच्या गावठाण क्षेत्रामध्ये असल्यामुळे ग्रामपंचायतनी पोलिसांची मदत घेऊन काढायची आहे. काही अतिक्रमण हे महसूल खात्याने काढायचे आहे, काही अतिक्रमण नगरपालिकेने काढायचे आहे, काही अतिक्रमण हे त्या ठिकाणी आमच्या महसूल खात्याने काढायचे आहेत. वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थाला घेऊन अतिक्रमण काढायचे आहे. आणि पुढच्या काळामध्ये जो गृह विभागाचा शासन निर्णय आहे 5/5/2011चा की कुठल्याही धार्मिक स्थळाचं अतिक्रमण करता येत नाही, धार्मिक स्थळ बांधायचं असेल तर आपल्याला गृह विभागाच्या SOP प्रमाणे त्या ठिकाणी परवानगी घ्यावे लागतात. ज्या ज्या अतिक्रमण झाले आहेत त्यांनी परवानग्या घेतल्या नाही गृह विभागाच्या, त्या अतिक्रमण काढण्याकरता सरकारला काहीच अडचण नाही किंवा स्थानिक प्राधिकरणाला अडचण नाही. मी या ठिकाणी एवढंच आश्वस्त करतो मोनिकाताईला की जे जे अतिक्रमणाच्या बाबीत आपण शासनाच्या लक्षात आणून दिल्या त्या त्या स्थानिक प्राधिकरणाला पोलिसांची जोड देऊन, पोलिसांची मदत देऊन, पण पुढाकार थोडा त्यांनी घ्यावा लागेल, स्थानिक स्वराज्य संस्थेनी, नगरपालिकेने घ्यावं लागेल, ग्रामपंचायतीने घ्यावं लागेल, कारण त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे आणि नियमाने त्यांना अधिकार आहे. पण ज्या महसुली भागामध्ये आहे ते महसूल शासन करेल, कलेक्टर करतील, पोलीस करतील. पण मी आश्वस्त करतो की आपण जी काही यादी आपल्याकडे आहे आणि तुम्ही काही यादी आम्हाला द्याल, त्या दोन्ही याद्या मिळून ज्या ज्या स्थानिक प्राधिकरणाशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून, पोलिसांची मदत घेऊन गृह विभागाच्या निर्णयानुसार ते जर नसेल आणि त्यांनी जर परवानगी घेतल्या नसेल तर ते अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई शासन करेल.
चला पुढची लक्षवेधी. नाही नाही, एक उपप्रश्न विचारा. आपण कोणालाच हे करत नाही आहोत.
मंत्री महोदय,
एक उपप्रश्न ज्यांनी लक्षवेधी विचारली आहे त्यांना देण्यात येईल.
देवस्थानच्या जमिनीवर आमच्या कानिफनाथ देवस्थानच्या जमिनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि अशा जमिनीवर वक्फ बोर्डाने सुद्धा अधिकार या ठिकाणी सांगितलेला आहे.
असं नका करू ना बाबा, हे सगळं पुढचे आटपायचे आहे ना, 15 आहेत. नाही नाही, असं नाही, प्रत्येकाला एक एक मिनिट दिलं तर होऊन जाईल ना.
म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की जी देवस्थान कानिफनाथ देवस्थानच्या अखत्यारीत ज्या जमिनी आहेत, इनामी जमिनी आहेत, ते कसायला दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आता वक्फ बोर्डाने सुद्धा अधिकार गाजवलेला आहे कोर्टामध्ये, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार?
काय तुम्ही पण कमाल आहे. काय अर्थ आहे म्हणजे आले आल्याच आम्ही विनंती केली. बघा सन्माननीय सदस्य, आम्ही आले आले आपल्याला विनंती केलेली आहे की आज सर्व सदस्यांना जर न्याय द्यायचा असेल, नाही नाही काय अर्थ नाही आहे असं नाही आहे. आले आल्याच आम्ही आपल्याला विनंती केली आहे की सर्व सदस्यांना त्यांच्या लक्षवेधी जर घ्यायच्या असतील तर आपल्याला ज्याची लक्षवेधी आहे त्याला उपप्रश्न फक्त विचारता येईल, बाकी आपल्याला देता येणार नाही. आणि विनंती केली आपल्याला. चला घ्या,
अध्यक्ष महोदय, माननीय मोनिकाताईंनी प्रश्न विचारला आहे की वक्फ बोर्डाने काही जमिनीवर आपल्या नावाने जबरदस्ती जमीन लावलेल्या आहेत, देवस्थानच्या जमिनी आहेत, काही खाजगी जमिनी आहेत.
कमाल आहे तुम्ही यार. घ्या ना, नंतर घ्या.
मोनिकाताई, वक्फ बोर्डाच्या सुधारणेबद्दल एक कायदा केंद्र सरकारमध्ये अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचा समोर केंद्र सरकार पुढ समोर गेलेला आहे. जसाही वक्फ बोर्डाबद्दलचा निर्णय किंवा कायद्याच्या तरतुदी आपल्यासमोर येतील, पण एक गोष्ट खरी आहे, वक्फ बोर्डाने बळकावलेल्या सर्वसाधारण शेतकरी आणि देवस्थानाच्या जमिनी बळकावल्या असतील त्याही शासन त्या जमिनी काढून घेण्याकरता काम करणार आहे आणि कुठल्याही जमिनी ज्या अनधिकृतपणे वक्फ बोर्डाने बळकावल्या आहे त्याही परत घेण्याची कारवाई शासन करेल आणि राज्यातील इतर देवस्थानावर जे काही अतिक्रमण आहे तेही काढून टाकण्याकरता शासन कारवाई करणार आहे.
लक्षवेधी 4, श्री देवराव भोंगळे.
लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
या लक्षवेधीच्या माध्यमातून मी राजुरा मतदारसंघातील जो माझा जिवती तालुका आहे, ज्याची लोकसंख्या 65,000 आहे, त्या 65,000 लोकांचा प्रश्न या लक्षवेधीच्या माध्यमातून मी या ठिकाणी मांडत आहोत. अध्यक्ष महोदय, 1960 मध्ये मराठवाड्यात दुष्काळ पडला आणि मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक हे जिवतीमध्ये आले आणि जिवतीमध्ये 1960 पासून आदिवासी समाज आहे, अनुसूचित जमाती समाज आहे, भटका विमुक्त जाती जमाती, बंजारा समाज, ओबीसी समाज त्या ठिकाणी राहत आहे. परंतु गेल्या 65 वर्षापासून जी जमीन त्यांच्या ताब्यामध्ये आहे त्या जमिनीचा मालकी हक्क त्यांना न मिळाल्यामुळे 3 पिढ्या गारद झाल्या, परंतु अजूनही जिवती तालुक्यातील जनतेला त्यांच्या हिताचा पट्टा मिळाला नाही. जिवती तालुका आधी हैदराबादमध्ये होता आणि 1980 मध्ये वनसंवर्धन अधिनियम अंमलात येण्यापूर्वी शासनाच्या उपसचिवांनी सार्वजनिक वापर अशा वनेतर वापरात असलेले परंतु राखीव वन म्हणून 33,486 हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी विवादित क्षेत्र वनक्षेत्र म्हणून घोषित केल्यामुळे जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर एक मोठा उपासमारीचा प्रश्न पडला. खरं तर 1980 पूर्वी जिवतीमध्ये 7,838 हेक्टर जमिनीवर पट्टे वाटप करण्यात आले होते. 1996 पूर्वी सुद्धा 2894 हेक्टर जमिनीवर पट्टे वाटप करण्यात आले. परंतु उल्हास बोम्मेवार प्रकरणामुळे जिवती तालुक्यातील 33,486 हेक्टर क्षेत्र हे विवादित क्षेत्र घोषित झाल्यामुळे आज जिवती तालुक्यातील जनतेवर उपासमारीची पाळी आली. अध्यक्ष महोदय, यामध्ये 11 गावं असे होते, धोंडा अर्जुनी, धोंडा मांडवा, टेका अर्जुनी, टेका मांडवा, हिमायतनगर, मालडोल, चिखली खुर्द, पाटागुडा, राहपल्ली बुद्रुक, राहपल्ली खुर्द, मारई पाटण हे 11 गावं याचं निर्वनीकरण झालं आहे. यासोबतच यामध्ये 2969 जमीन ही निर्वनीकरणाची होती आणि 11 गावातली जमीन ही विवादित क्षेत्राच्या बाहेर होती. परंतु शासनाच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलं की त्या ठिकाणी डाटा एंट्री चुकीच्या पद्धती झाल्यामुळे 9/6/2015 अन्वये 8,649 हेक्टर क्षेत्र हे वनक्षेत्र गृहीत धरण्यात आले असे शासनाने चूक मान्य केली आणि 26/2/22 रोजी तहसीलदार जिवती व वनक्षेत्रपाल जिवती यांनी संयुक्त स्वाक्षरीने सदरचा प्रस्ताव हा CCF कडे पाठवला, परंतु अजूनही ते क्षेत्र त्या ठिकाणी निर्वनीकरण घोषित झालं नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो की जिवती तालुका एकूण आपल्या राज्यामध्ये 358 तालुक्यापैकी जिवती तालुका एकमेव तालुका आहे ज्या ठिकाणी अजूनही संगणकीकृत सातबारा नाही. आणि जिवती तालुक्यामध्ये जिवती, गुडशिला, कोदेपूर या 3 ठिकाणी 2014-15 मध्ये लघु सिंचनाच्या तलावाचे कामं मंजूर झाले, परंतु सदर क्षेत्र विवादित घोषित झाल्यामुळे 2015 पासून सदर कामं बंद केली. साधारणतः 70% काम पूर्ण झालं, परंतु सिंचनाचा लाभ मात्र त्या ठिकाणच्या लोकांना आम्हाला मिळत नाही आहे. आणि म्हणून जिवती तालुक्यामध्ये जे आमच्या हक्काचे पट्टे न मिळाल्यामुळे आजही शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत नाही आहे, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा लाभ मिळत नाही आहे आणि ज्या काही शासकीय योजना आहे त्या शासकीय योजनेचा लाभ मात्र जिवती तालुक्यातील जनतेला मिळत नाही. परिणामी जिवती तालुक्यामध्ये एकूण त्या ठिकाणी 140 गावं आहे, त्यापैकी 83 महसुली गावे आहे, 36 ग्रामपंचायती आहे आणि एक नगरपंचायती आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. देवरावजी, प्रश्न घ्या, प्रश्न.
नगरपंचायतमध्ये 658 घरकुल मंजूर झाले.
देवरावजी, प्रश्न घ्या, प्रश्न.
प्रश्न आहे
5 मिनिटं आपण डेव्हलप केली आहे आपली लक्षवेधी, आता प्रश्न घ्या, माझी विनंती आहे आपल्याला.
साहेब 65 वर्षापासून पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे साहेब, एका प्रश्नामुळे तालुका अडचणीत आला आहे.
नाही, प्रश्न घ्या ना, निवेदन.
साहेब, जिवतीमध्ये एक नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतीला 658 घरकुल मंजूर झाले आहे, परंतु वनक्षेत्र घोषित झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना घरकुलाचा लाभ मिळत नाही. या ठिकाणी आमचे नेते बावनकुळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर बावनकुळे साहेब फार प्रभावी मंत्री आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने या विधानसभेत मला पोचता आलं. परवाच माझ्या राजुराचा प्रश्न एका मिनिटात साहेबांनी निकाली काढला. माझी बावनकुळे साहेबांना विनंती आहे की हा प्रश्न 65,000 लोकांचा प्रश्न आहे आणि म्हणून या ठिकाणी माझे फक्त स्पेसिफिक 5 प्रश्न आहे. पहिला प्रश्न, जे 8,649 हेक्टर जे निर्वनीकरणाचा प्रस्ताव पाठवला आहे ते कधीपर्यंत होईल? उर्वरित 24,479 हेक्टर क्षेत्र जे जनतेला त्यांचे पट्टे कधीपर्यंत मिळणार आहे, त्यानंतर या लोकांना पट्टे मिळून त्यांना सातबारा कधीपर्यंत मिळेल आणि सातबारा प्राप्त करून देण्यासाठी व हे विषय मार्गी लावण्यासाठी शासन एक विशेष मोहीम राबवून एक विशेष अधिकारी नेमून हा प्रश्न मार्गी काढणार का? आणि आमच्या तालुक्यात जे सातबाराचं संगणीकरण नसल्यामुळे त्या लोकांना सातबारा कधीपर्यंत मिळेल आणि जिवती तालुक्याची पट्ट्याची प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होईल, या संदर्भात माननीय बावनकुळे साहेबांना विनंती आहे.
यस, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य देवराव भोंगळे यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सभागृहात आणला आहे. खरं तर 72 ते 91च्या काळामध्ये त्या काळामध्ये या जमिनी महसूल खात्यांनी आपल्या समजून याचे मोठ्या प्रमाणात पट्टे वाटप केले. या जमिनी शेतकऱ्याला दिल्या, काही गावाला दिल्या, त्यामुळं त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पट्टे वाटप व्हायचे. पण नंतरच्या काळामध्ये एक हायकोर्टमध्ये केस झाली. 12 ऑगस्ट 2015ला एक हायकोर्टचा निकाल आला आणि त्या निकालामध्ये असं म्हटलं गेलं की ह्या चुकीच्या नोंदी होत आहे, यामध्ये वन विभाग आणि महसूल विभागाने एकदा पुन्हा जॉईंट सर्वे करा की जागा नेमकी कुणाची आहे, महसूलची आहे की वन विभागाची आहे. आणि अध्यक्ष महोदय, मग याच्यामध्ये महसूल आणि वन विभागाचं सर्वेक्षण झालं, आमच्या जमाबंदी आयुक्तांनी सर्वेक्षण केलं आणि त्यामध्ये या सर्व जागा वनाच्या निघाल्या आणि त्यामुळं त्या ठिकाणी हे प्रश्न निर्माण झाले जे देवराव भोंगळेंनी संपूर्ण मांडले. आणि त्यांचा प्रश्न खरा आहे की आता काय करायचं पुढं, शेवटी आता वन जाहीर झाला आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी ज्या आता आरोग्य सुविधा आहे, त्या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे, याकरता आपण वन जमिनीमध्ये काम करतोच, पण या ठिकाणी त्यांना संपूर्ण शेतकऱ्याचे हक्क वापस मिळाले पाहिजे, घरकुलाकरता पट्टे मिळाले पाहिजे, जमिनीचं निर्वनीकरण झालं पाहिजे. त्यानंतर त्यांनी मांडलं की या लोकांना त्यांचे मालकी हक्काचे पट्टे मिळाले पाहिजे, कारण निर्वनीकरण झाल्याशिवाय पट्टे वाटप होणार नाही, त्यांच्या त्या गावातल्या बाकी सिव्हिल अम्युनिटी पूर्ण होणार नाही. त्यामुळं हा काही सभागृहामध्ये मी आश्वासन दिलं आणि देवराव भोंगळेंनी मांडलं एवढा पुरता प्रश्न नाही आहे. याला वेगळं आपल्याला फॉरेस्टची बैठक घ्यावी लागेल, केंद्र सरकारकडे जावं लागेल, केंद्र सरकारकडनं जमिनीचं निर्वहनीकरण करून घ्यावं लागेल. आणि ही बाब खरी आहे की शासनाला ही प्रायोरिटी आहे. देवराव भोंगळे तिथे आमदार असल्यामुळं आणि कोणी यापूर्वी अनेक लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न विचारला आहे, पण देवराव भोंगळेंनी हा प्रश्न ज्या पद्धतीने लावून धरला आहे, मी त्यांना आश्वस्त करतो की केंद्रात जावं लागलं तर केंद्रात जाऊ, कॅबिनेटमध्ये जावं लागलं तर कॅबिनेटमध्ये जाऊ, फॉरेस्टच्या काय अडचणी आहे त्यांना काय एखाद्या वेळी दुसरी जमीन देऊन त्यांना ही जमीन परत करता येईल का, कधी कधी आपल्याला शॉपिंग करता येतं, त्यांना दुसरीकडे जमीन महसूल खाते देऊन ही जमीन त्यांच्याकडनं घेता येईल का, असा काही प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवता येईल का, तर शॉपिंगही करता येईल, असे अनेक मार्ग यातून काढता येतील. त्यामुळं हा सभागृहात संपणारा प्रश्न नाही आहे. मी देवराव भोंगळेला आश्वस्त करतो की याची एक बैठक सर्व याच्यात संबंधित अधिकारी, ज्याच्यात वन विभाग असेल, महसूल असेल, फॉरेस्ट असेल, तिथले स्थानिक जिल्हा परिषद असेल, कलेक्टर असतील, हे विस्तृत याचा एकदम अंतिम निर्णय करण्याकरता मी एक बैठक घेईल आणि या बैठकीमध्ये ज्या ज्या बाबी करावयाच्या आहे त्या सर्व बाबी करून या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न होईल. आणि देवराव भोंगळेच्या मनात जे आहे की या सर्व जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, निश्चितपणे शासन याकरता पूर्ण प्रयत्न करेल आणि हा निर्णय करून देण्याचा शासन हे अग्रेसर राहील.
माननीय उत्तमराव जानकर, लक्षवेधी 5.
लक्षवेधी क्रमांक 5.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नीरा देवधर प्रकल्पाच्या बाबतीमधला हा प्रश्न आहे. या नीरा देवधर प्रकल्पाचं सर्वेक्षण झालं 50 वर्षापूर्वी आणि 27 वर्षापूर्वी हे धरण अडवलं गेलं. राज्यामधला हा पहिला प्रोजेक्ट असेल की धरण बांधलं गेलं, परंतु याला कॅनॉलच नाहीत. आणि गेल्या 50 वर्षामध्ये जी सरकारनं रक्कम खर्च केलेली आहे ते अध्यक्ष महोदय 1243 कोटी आणि या प्रकल्पासाठी किंवा या कॅनॉलसाठी लागणारी रक्कम आहे 2733 कोटी. जर 50 वर्षामध्ये एक तृतीयांश म्हणजे 1243 कोटी खर्च केले असतील तर पुढच्या रकमेसाठी मंत्री महोदय अजून 100 वर्ष लागणार का? या वर्षीची तरतूद किंवा माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जे धरणं जी जुनी आहेत, जी पूर्वीची आहे, जी धरणं सगळ्यात अगोदर घेतलेली आहेत आणि त्यानंतर अनेक धरणांना अनेक ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मान्यता दिल्या, त्या धरणाची कामं चालू केली. त्यामुळं जे धरण बांधून आहे गेली 27 वर्ष त्या धरणामध्ये पाणी आहे. म्हणजे लहान असताना आमचे आजोबा म्हणायचे पुढच्या वर्षी पाणी येणार आहे आणि आमच्या आजोबांनी खरोखर जमीन ती नांगरून ठेवली होती. आणि अशी परिस्थिती असताना अध्यक्ष महोदय, या जे धरणं जुने आहेत, आमच्यापेक्षाही जुनं कुठलं धरण असेल तर ते पहिल्यांदा पूर्ण करावं आणि क्रमवारीनं या धरणासाठी कॅनॉल काढण्यासाठी आता जी 247 कोटी रुपयाची जी तरतूद केलेली आहे ती मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करावी आणि क्रमवारीनुसार या धरणाचा म्हणजे त्याचा तो आपल्यालाही फायदा होईल, उत्पन्न सुरू होईल. या धरणामधलं अडवलेलं पाणी इतर ठिकाणी वापरलं जातंय आणि त्याचे परिणाम असे अनेक उलटे सुलटे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत की अनेक वेळा आम्हाला पाणी न देता त्या धरणातल्या पाण्याचं वाटप होतंय. दुसरा असा विषय त्या ठिकाणी केला जातोय की आम्हाला दरवर्षी थोडे थोडे पैसे देऊन ह्या धरणाचं पाणी अनेक लोक वापरतायत. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की या ठिकाणी नाही, त्यांनी आश्वासन दिलं होतं, तेही पालकमंत्री आहेत आमचे, की त्यांनी सांगितलं होतं पुढच्या वर्षी पाणी देऊ. मग आम्ही वाट बघतोय की निश्चितपणानं
या प्रश्न घ्या.
तर यामध्ये माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. क्रमवारीनं जर सुरुवातीचा आमचा हा प्रकल्प असेल तर मंत्री महोदय त्याला पूर्ण करण्यासाठी एक वर्षामध्ये तुम्ही पैसे देणार आहात का? आमच्या अगोदर कोणता प्रकल्प असेल तर तो पूर्ण करावा आणि त्या प्रकल्पाची मंत्री महोदय माहिती आम्हाला देतील का? या योजनेमधून वगळलेल्या माळशिरस तालुक्यामधील शिंगोर्णी, बचेरी, गारवाडसह 7 गावांचा समावेश करायचा अजून राहिलेला आहे, त्याचा समावेश करण्याचा अध्यादेश काढणार.